So hello guys, welcome to back my YouTube channel. तर अक्कलकुवा तालुक्यातील उमेदवार आमचा फुलजी पाडवी शिवसेना उमेदवार याने 72,411 वरून विजेता केलेला आहे. तसेच केसी पाडवी हे काँग्रेसचे उमेदवार या हे 69,122 मतांनी ते पराभव झालेले आहे. तसेच अक्कलकुवा तालुका उमेदवार शिवसेनाचे आमशा फुलजी पाडवी हे विजेता झालेले आहे. त्यानंतर शहादा तालुक्यातील उमेदवार राजेश उदयसिंग पाडवी हे भाजपाचे उमेदवार आणि तसेच राजेंद्र कुमार कृष्णाराव गावित हे काँग्रेसचे उमेदवार हे पराभूत झालेले आहे आणि शहादा तालुक्याचे उमेदवार राजेश उदयसिंग पाडवी हे विजेता झालेले आहे. तसेच त्यानंतर नवापूर तालुकाचे उमेदवार शिरीष कुमार सुरूपसिंग नाईक आणि हे काँग्रेसचे उमेदवार, तसेच शरद कृष्णराव गावित हे काचेचा ग्लास त्यांचे चिन्ह. शिरीष कुमार सुरूपसिंग हे काँग्रेसचे उमेदवार हे नवापूर तालुक्याचे विजेता घोषित झालेले आहे आणि ते शरद कृष्णा गावित हे 86,045 हे पराभूत झालेले आहे. तर नवापूर तालुक्याचे काँग्रेस विजेता झालेले आहे. त्यानंतर नंदुरबारचे उमेदवार डॉक्टर विजयकुमार कृष्णराव गावित आणि किरण दामोदर तडवी हे काँग्रेसचे उमेदवार आणि विजयकुमार गावित हे भाजपचे उमेदवार. तर विजयकुमार गावित हे नंदुरबारचे उमेदवार असून ते विजयी झालेले आहे. 1,54,025 मतांनी ते विजयी झालेले आहे. नंदुरबारचे उमेदवार किरण तडवी हे काँग्रेसचे उमेदवार हे पराभूत झालेले आहे आणि विजयकुमार गावित हे भाजपचे विजयी झालेले आहे नंदुरबारचे.